श्रीरामपूर शहरात शनिवारी ऐतिहासिक 1500वी ईद ए मिलादुन्नबी जल्लोषात साजरी झाली. पहाटेपासूनच उत्साहाने भरलेले वातावरण, प्रमुख रस्त्यावरून निघालेला भव्य जुलूस, आकर्षक सजावट व रोषणाई यामुळे संपूर्ण शहर दुमदुमले. लहानग्यांचे पारंपरिक पोशाख, युवकांचे घोषवाक्यातून उमटलेली धार्मिक भावना आणि महिलांचा सहभाग यामुळे सोहळा अधिकच देखणा ठरला. वॉर्ड क्रमांक 2 मधील रोषणाई व स्वागत मंच विशेष आकर्षण ठरले. या जुलूसाला यंदा सामाजिक उपक्रमाची जोड मिळाली. रक्तदान शिबिरामध्ये नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत समाजहिताचा आदर्श घालून दिला. कठोर बंदोबस्तात हा ऐतिहासिक सोहळा शांततेत पार पडला. एकता, बंधुभाव आणि समाजहिताचा संदेश देत हा जल्लोष कायम स्मरणात राहील. ठिकठिकाणी व्यासपीठांवरून जुलूसाचे स्वागत करण्यात आले, तर कव्वाली, धार्मिक व्याख्याने आणि इस्लामी विचारधारेवर आधारित कार्यक्रमांनी श्रद्धाळूंना आध्यात्मिक ऊर्जा दिली. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.